हाय, हॅलो, नमस्कार. मी योगिता स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस कालच्यापेक्षा पण आनंदाचा आहे. तर काय आहे तुम्हाला लवकरच कळणार आहे. आणि तो दिवस फक्त तुमच्या सपोर्टमुळंच आलेला आहे आज मला. आणि तब्बल मी त्या दिवसाची ना पूर्ण 8 महिन्यापासून वाट बघत होते. म्हणजे स्टेप बाय स्टेप आपले ते दिवस आलेले आहे. तर अगोदर जानेवारी महिन्यामध्ये आपला चॅनल मोनिटाईज झालेला आहे. त्याच्यानंतर 1 जानेवारीला चॅनल मोनिटाईज झाला आणि 1 फेब्रुवारी पासून ते 1 फेब्रुवारीला ना आपले $10 पूर्ण झालेले आहे. आणि 1 मार्चला ना आपलं Google Adsense आपल्यापाशी आलेलं आहे. तर ज्या दिवसाची एकदम आतुरतेने वाट बघत होते ना, तर तो दिवस फायनली आज आलेला आहे. आणि आज आपलं Google Adsense आहे ना आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. तर हे सगळं फक्त तुमच्या सपोर्टमुळं झालेलं आहे. तर असाच सपोर्ट राहू द्या, खूप सारा प्रेम द्या, खूप सारा सपोर्ट करा आपल्या चॅनलसाठी. तर म्हटलं चला अगोदर ही एक गुड न्यूज आहे ना तुमच्या सोबत शेअर करू, कारण ती फक्त तुमच्यामुळंच भेटलेली आहे मला ही गुड न्यूज. तर रात्री ते 8-9 वाजता आणलं आहे मिस्टरांनी. तर म्हटलं एवढ्या रात्री कुठं व्हिडिओ करायचा, कारण आपल्या शेतकऱ्याचं कसं असतं, लाईट काही राहत नाही आपल्याकडे व्यवस्थित. त्याच्यामुळे म्हटलं आता आपण सकाळीच व्हिडिओ बनवू त्याच्यावरती. तर त्याच्यामुळं मी आता सगळं काम आवरलेलं आहे माझंवालं. आणि आता वाजलेलं आहे दुपारचा 1. तर 1 वाजता मी व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे. आणि 1 वाजेपर्यंतसुद्धा असं असं झालं होतं मला, मी कधी काम आवरलं आणि कधी आपल्या यूट्यूब फॅमिलीला गुड न्यूज देईल. तर पटपट काम आवरून घेतलं आहे आणि म्हटलं आता आपल्या यूट्यूब फॅमिलीला आपण गुड न्यूज देऊ की हे सर्व फक्त तुमच्या सपोर्टमुळे झालेलं आहे. आणि पूर्ण माझ्या 8 महिन्याची जी मेहनत आहे तर ती मेहनत आज काही काय होईना फळाला आलेली आहे. तर खूप आनंद होतो आहे मला माझा Google Adsense आला त्याच्यामुळं. आणि हे सर्व फक्त तुमच्यामुळंच झालेलं आहे. आणि एक नवीन यूट्यूबर असतो ना, त्याला एक एक व्ह्यूज आणि एक एक सबस्क्रायबर हा खूप महत्त्वाचा असतो. आणि त्याला माहिती असतं की एक व्हिडिओ बनवण्यामागं त्याला किती मेहनत घ्यावी लागते. तर जर कोणी आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये जर ब्लॉग बनवणार असेल तर त्याला माहिती किती मेहनत लागते आपले ब्लॉग बनवायला. तर तुम्ही कमीत कमी 2-3 मिनटं तरी आपले व्हिडिओ बघत जा, लाईक करा, कमेंट करा. कमेंट जरी केलं तरी असं माणसाला बरं वाटतं की आपले व्हिडिओ चांगले आहे बुवा, आपण व्यवस्थित व्हिडिओ बनवतो आहे. आणि अजून एक माणसामध्ये एनर्जी तयार होऊन जाते, तुमच्यामुळं खूप एनर्जी येते माणसामध्ये. तर तुमच्या फक्त कमेंट आणि व्ह्यूज हे खूप महत्त्वाचे आहे. तर कमेंट करत जा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर तुम्हाला आता मी ते फायनली Google Adsense दाखवणार आहे कसं आहे ते, कारण मी ते अजून अनबॉक्सिंग नाही केलेलं. ते तीनही कोपऱ्यांनी व्यवस्थित फाडावं लागतं. म्हटलं आपल्या एवढ्या घाईघाईमध्ये जमतं की नाही, त्याच्यामुळं मी ते काही अजून फाडलेलं नाही आहे. फक्त मी तुम्हाला वरून दाखवते ते. चला तर मग.
तर हे बघा, सर्व उलटं झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपलं हे Google Adsense आपल्यापर्यंत सुखरूपपणे पोहोचलेलं आहे. आणि म्हणजे फक्त मागच्या मंगळवारी ना अप्लाय केलं होतं मी Google Adsenseसाठी आणि अजून 8 दिवस पण नाही झाले, तर 5-6 दिवसामध्येच आपलं Google Adsense आपल्यापर्यंत आलेलं आहे. तर काही काही चॅनलवाल्यांचं असं होऊन जातं की 2 वेळा अप्लाय करूनसुद्धा येत नाही किंवा 3-3 वेळा त्यांना अप्लाय करावं लागतं. तर माझं काही तसं झालेलं नाही आहे आणि याच्या मागं फक्त गणपती बाप्पाचीच कृपा आहे आणि तुमचा सपोर्ट आहे. तर त्याच्यामुळं आपलं Google Adsense हे फक्त 7 दिवसामध्ये आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. तर बघा, असं Google Adsense असतं आणि याच्यावरती ना आपले जे आपण महिनाभर काम करतो ना, तर त्या कामाची कमाई आपली याच्यामध्ये ॲड होते. म्हणजे जसं आपलं बँकेचं कसं पासबुक असतं तसं हे आपलं गुगलचं पासबुक असतं. आपण बँकेतून पैसे काढताना पण जसं पासबुक लागतं ना, तसं आपलं हे गुगलचे जे यूट्यूबचे पैसे काढताना याचा उपयोग करावा लागतो या पासबुकचं. म्हणजे एक पासबुकच झालं हे गुगलचं. आणि मागं दिसत असेल बघा तुम्हाला, मागं काही नाही, फक्त आपला पत्ता आहे. म्हणजे आपण जो पत्ता Google Adsense आपल्या घरी येण्यासाठी जो पत्ता देतो ना, तर तो पत्ता असतो. आणि एक साईड फक्त Google Adsense म्हणून नाव असतं आणि त्याच्यामध्ये आपण जेव्हा ते खोलतो ना, तर त्याच्यामध्ये ना 7 अंकी हा स्विफ्ट कोड निघतो. तर तो कोड आपल्या बँकेला लिंक केला की मग आपलं पेमेंट त्या बँकेच्या थ्रू याच्यावरून आपल्याला मिळून जातं. तर म्हटलं चला एक गुड न्यूज ही पण आपल्या यूट्यूब फॅमिलीला देऊ आपण, कारण आजच्या दिवसाची खूप दिवसापासून मी वाट बघत होते. तर फायनली तो दिवस आज आलेला आहे आणि खूप आनंद झालेला आहे. आणि कालच एक व्हिडिओ टाकला होता मी की आपले 4000 सबस्क्रायबर झालेले आहे. तर त्याच्यासाठी गोडतोंड करण्यासाठी ना मी घरीच थोडेसे गुलाबजाम बनवले होते. तर आज त्याच्यापेक्षा तर दुप्पट खुशी, असं वाटत नव्हतं मला की आज आपलं Google Adsense येईल असं, नाही तर दोन्ही पण सेलिब्रेशन एकत्रच केले असते. तर असू द्या, करू एखाद्या दिवशी आपण Google Adsenseचा पण सेलिब्रेशन. तर आता शक्यतो पेमेंट आल्यावरतीच करू आपण Google Adsenseचा पण सेलिब्रेशन. तर 8 महिन्याचं आपलं हे फळ आहे आणि काही काहींचे तर पूर्ण वर्ष जातं, 2-2 वर्ष जातं, 3-3 वर्ष जाते. तसं आपल्या लाईफमध्ये असं काही घडलेलं नाही आहे. तर आपलं स्टार खूप चांगले आहे आणि गणपती बाप्पाची पण कृपा आहे आणि तुमचा पण सपोर्ट आहे. त्याच्यामुळं सगळ्या गोष्टी ह्या 1-1 2-2 महिन्यातच झालेल्या आहे क्लिअर. अगोदर आपले 4000 वॉच टाईम आणि 1000 सबस्क्रायबर हे डिसेंबरमध्ये पूर्ण झाले. त्याच्यानंतर 8 दिवसामध्ये म्हणजे 1 जानेवारीला नवीन वर्षाची सुरुवात आहे ना, म्हणजे हे 2024 हे वर्ष माझ्यासाठी खूप लकी ठरलेलं आहे. कारण 2024चं 1 जानेवारीच्या दिवशीच आपला चॅनल मोनिटाईज झाला आणि त्याचा मेसेज पडलेला आहे. त्याच्यानंतर लगेच डॉलर पण आपले $10 पण पूर्ण झाले आणि आपलं Google Adsense पण आलं. तर आता लवकरच फक्त एवढीच अपेक्षा आहे की लवकर आपले $100 पूर्ण हो आणि लवकरच आपलं पेमेंट पण चालू हो. तर त्याच्यासाठी तुम्ही सपोर्ट करा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारं सपोर्ट करा आपल्या चॅनलला आणि लवकर आपले $100 पूर्ण होण्यास मदत करा. फक्त कमीत कमी 9-10 मिनटाचा जर व्हिडिओ असला ना, कमीत कमी 2 ते 3 मिनटं तरी व्हिडिओसाठी वेळ द्या. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कारण मग कशी सांगितलं मी, एक नवीन यूट्यूबरसाठी ना तुमचा एक एक व्ह्यूज हा खूप महत्त्वाचा असतो किंवा एक एक कमेंट ही खूप महत्त्वाची असते. आणि नवीन यूट्यूबरला तीच अपेक्षा असते की कोणी आपल्या व्हिडिओला लाईक करावं, आपल्यासाठी कमेंट करावं. कारण कमेंट जर केली ना तर त्या यूट्यूबरसाठी एक एनर्जीच तयार होते त्या यूट्यूबरमध्ये. तर सर्वांना एकच विनंती आहे की फक्त व्हिडिओ बघत जा आणि कमेंट करा, असंच सपोर्ट करा, खूप सारं प्रेम द्या. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
पट्टीना कापलं नाही तर.
ठीक आहे, झालं मग. ती पण तिरपं तारपं पण इकडं जाईल. अजून एक बाकी वाटतं पाहून. फायनली आपलं Google Adsense open झाले.